नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे rohan gaikwad आणि आपण दररोजप्रमाणे आजही एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी बघणार आहे. चालू घडामोडी आपलं बघण्याचा उद्देश असतं की आपलं अप टू डेट नॉलेज किती राहील आणि त्यावर आपण किती फोकसपणे उत्तर देऊ शकतो याचा आयोग विचार करत असतं. त्याच्यामुळं चालू घडामोडी ह्या राज्यसेवेच्या परीक्षेसाठी महत्त्वाच्या असतात. त्याच्यापैकी काही आंतरराष्ट्रीय आणि ज्या राष्ट्रीय न्यूज आहेत त्याच्यापैकी आपण ज्या महत्त्वाच्या आहेत, ज्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात मागच्या घडलेल्या आहेत, अशा काही न्यूज बघूया. तर पहिली न्यूज आहे बघा, Second W H O Global Summit on Traditional Medicine. म्हणजे डब्ल्यू एच ओ काय आहे? डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि त्याचं समिट आहे दुसरं. कशावर आहे ते? ट्रॅडिशनल मेडिसिन, म्हणजेच जे पारंपरिक औषधोपचार आहेत एखाद्या कंट्रीचे त्याला ट्रॅडिशनल मेडिसिन आपण म्हणतो, लक्षात घ्या. आयुष मंत्रालय आणि डब्ल्यू एच ओ यांनी करार केला आहे, ज्या अंतर्गत हे संमेलन भारताच्या सह आयोजित भारतात सह आयोजित केलं जाईल. लक्षात घ्या, आयुष मंत्रालय आणि डब्ल्यू एच ओच्या कोलॅबरेशनने सेकंड डब्ल्यू एच ओचं ग्लोबल समिट इंडियामध्ये भरलेलं आहे. कशावर आहे? Traditional medicine. बघा, हा जागतिक परिषद सतरा ते एकोण एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्ली येथे होणार आहे. लक्षात ठेवा, सतरा ते एकोणीस डिसेंबर त्याची आयोजित तारीख आहे, जे की नवी दिल्लीत स्थित एका ठिकाणी होणार आहे. उद्देश बघा, पारंपरिक औषधोपचार पद्धतींचे महत्त्व अधोरेखित करणे. म्हणजेच इंडियाची पारंपरिक आयुर्वेदिक ज्या पद्धती आहेत किंवा ट्रॅडिशनल मेडिसिन आहेत, ज्याद्वारे वेगवेगळ्या रोगांचं क्युअर आपण फाइंड आउट करतो, त्याचं महत्त्व अधोरेखित करणे म्हणजेच त्यांना महत्त्व देणे. जागतिक संशोधन बघा, नियमन आणि धोरणात्मक सहकार्य वाढवणे. म्हणजेच ट्रॅडिशनल मेडिसिन ज्या ज्या पद्धतीच्या आहेत त्याच्यामध्ये डब्ल्यू एच ओ काय ॲड ऑन करू शकते त्याच्यानुसार त्यांचं जागतिक लेवलवर संशोधन करायचं आणि नियमन करण्याचं आणि सहकार्य वाढवण्याचं काम या समिट करणार आहे. आरोग्य व्यवस्थेत आयुर्वेद, सिद्ध, युनानी, होमिओपॅथी यांचा समावेश वाढवण्यावर चर्चा आहे. लक्षात ठेवा, आरोग्य व्यवस्थेत ज्या की आयुर्वेदिक उपचार होतं तसंच सिद्ध, युनानी, होमिओपॅथी ज्या गोष्टी आहेत म्हणजेच औषधं आहेत त्याच्यावर त्यांचा समावेश वाढवण्यावर याच्यामध्ये चर्चा होईल. नाव काय आहे? Second W H O Global Summit on Traditional Medicine, नवी दिल्लीत आयोजित, सतरा ते एकोणीस डिसेंबर, लक्षात ठेवा तारीख. पुढची न्यूज बघूया आपण. माही बांसवाडा अणुऊर्जा प्रकल्प. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजस्थानातील बांसवाडा येथे प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे, म्हणजेच उद्घाटन नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. एकूण क्षमता बघा किती आहे, दोन हजार आठशे मेगावॅट एकूण क्षमता आहे. सातशे मेगावॅट क्षमतेचे चार रिॲक्टर त्याच्यामध्ये येतात. सातशे गुणिले चार असे अठ्ठावीसशे मेगावॅटचा हा प्रोजेक्ट आहे. निर्माता बघा, अणुशक्ती विद्युत निगम लिमिटेड. कोणत्या कंपनीने केला आहे? अणुशक्ती विद्युत निगम limited. N P C I L आणि एन टी पी सी संयुक्त उद्योग. लक्षात ठेवा, कंपनी नावं लक्षात ठेवा, N T P C plus N P C I L यांच्या कोलॅबरेशननं जी कंपनी आहे अणुशक्ती विद्युत निगम लिमिटेड, त्यांनी हा उभारलेला आहे. महत्व बघा, भारतातील सर्वात मोठ्या अणुऊर्जा प्रकल्पांपैकी एक, हरितगृह वायू उत्सर्जन कमी करणे अणुऊर्जा प्रकल्प. आणि त्यांना कार्य काय आहे? हरितगृह वायू उत्सर्जन कमी करण्याचं कार्य हा अठ्ठावीसशे मेगावॅटचा प्रकल्प करणार आहे. कुठं स्थित आहे? बांसवाडा येथे स्थित आहे आणि लोकेशन आहे राजस्थान, लक्षात ठेवा. तशीच पुढची एक महत्वाची न्यूज आहे जी की टू जी इथेनॉल निर्यात सरकारने मंजुरी दिलेली आहे. टू जी इथेनॉल इंधन काय आहे बघूया आपण. भारत सरकारने टू जी इथेनॉलच्या निर्यातीला मंजुरी म्हणजे एक्सपोर्टला मंजुरी दिलेली आहे. आवश्यक अटी बघा, एक्सपोर्ट लायसन तुमच्याकडे पाहिजे आणि फीड स्टॉक सर्टिफिकेशन तुम्हाला पाहिजे जर तुम्हाला टू जी इंधन एक्सपोर्ट करायचं असेल तर. जैव इंधनाचे प्रकार बघा आता, त्यामध्ये वन जी इंधन म्हणजे काय? ऊस, गहू, मका, तांदूळ आणि गहू. तसेच टू जी मध्ये बघा पेंडा, ऊस वेस्ट आणि कृषी कचरा. तसंच थ्री जी मध्ये शेवाळ म्हणजेच अलगी. फोर जी मध्ये जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम्स म्हणजेच जी एम ओ एक्सपोर्ट करण्याचं लायसन तुम्हाला किंवा मंजुरी भेटते. त्याच्यापैकी टू जीला मंजुरी भेटलेली आहे. म्हणजेच टू जी मध्ये काय काय येतं बघा, पेंढा, ऊस वेस्ट आणि कृषी कचरा. या गोष्टी लक्षात ठेवा. टू जी जैव इंधनाच्या प्रकारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात तर पेंढा, ऊस वेस्ट आणि कृषी कचरा. महत्वाची न्यूज आहे कारण इथेनॉलचं प्रोडक्शन होईल ऊसाचं वेस्ट. टू जी इथेनॉल इंधन जर तुम्ही एक्सपोर्ट करत असाल तर ऊस जे लागवड करणारे आहेत त्यांना त्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. केंद्रीय ऊतक bank M A I D S Delhi, लक्षात ठेवा काय आहे, दिल्लीतील Maulana Azad institute of dental science येथे उभारण्यात आलेले आहे केंद्रीय ऊतक बँक. उद्घाटन बघा कोणी केलेलं आहे, पंकज सिंग यांनी. दिल्ली आरोग्यमंत्री जे आहेत त्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. सिच्युएटेड स्थान कुठे आहे तर दिल्ली आहे. उद्देश बघा, मानव ऊतक साठवणूक दंतशस्त्रक्रिया व प्रत्यारोपणासाठी पुरवठा. उद्देश काय आहे? मानवी ऊतक साठवणूक म्हणजे टिश्यूची साठवणूक आणि दंतशस्त्रक्रिया तसेच प्रत्यारोपणासाठी त्याचा पुरवठा केला जाणार आहे. कशाद्वारे? केंद्रीय ऊतक बँकेद्वारे. महत्व बघा काय आहे, देशातील पहिले वैज्ञानिक केंद्र ठरलं आहे हे. महत्व काय आहे केंद्रीय ऊतक बँकेचं? देशातील पहिले वैज्ञानिक केंद्र कुठं आहे? दिल्लीमध्ये आहे. आणि त्याचं उद्घाटन कोणी केलेलं आहे? पंकज सिंग म्हणजेच दिल्लीचे जे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी केलेलं आहे. ट्रान्सप्लांटेशन क्षेत्रात आत्मनिर्भरता करण्याचं काम केंद्रीय ऊतक बँक करणार आहे. लक्षात ठेवा, देशातील पहिलं वैज्ञानिक केंद्र केंद्रीय ऊतक बँक या स्वरूपाने M A I D S Delhi येथे भरलेलं आहे. त्याच्याद्वारे काय होईल? देशातील पहिले ऊतक केंद्र आहे आणि मानवी ऊतक साठवणूक आणि दंतशस्त्रक्रिया व प्रत्यारोपणासाठी त्याचा पुरवठा केला जाईल. ठळक मुद्दे लक्षात ठेवा. आता विज्ञानाच्या दृष्टीने एक महत्वाचा पॉईंट बघा, नवीन सर्प ईल प्रजाती फाइंड आउट झालेली आहे. कुठं झालेले आहे, वैशिष्ट्य काय आहे तेही आपण बघून घेऊया. तर नाव लक्षात ठेवा, जम्बलिंग करणारं नाव आहे. आपण ठळकपणे लास्ट शब्द वाचू शकतो की ते कन्याकुमारी आहे, पण ॲप्टिरिच थाईच म्हणजे स्टार्टिंग आपण करू शकतो ॲप्टिरिच कन्याकुमारी तमिळनाडूच्या कोलाचेल परिसरात शोधली गेलेली आहे. तमिळनाडूच्या कोलाचेल हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि पेशीच म्हणजे या सर्पाचं किंवा ईल प्रजातीचं नाव पण लक्षात ठेवा, ॲप्ट्रिचिस कन्याकुमारी. वैशिष्ट्य बघा, पंखरहित समुद्र तळाशी राहणारी ही प्रजाती आहे, म्हणजेच पंख त्याला नाहीत, म्हणजेच आपण समुद्र तळाशी राहणारे त्याला कन्सिडर करू शकतो, कारण त्याला पंख नाहीत. कन्याकुमारी जिल्ह्याच्या नावावरून त्याचं नाव पडलेलं आहे ॲप्ट्रिचिस कन्याकुमारी. महत्व बघा, भारतातील समुद्री जैवविविधतेचा भर पडलेली आहे. ही प्रजाती फाइंड आउट झालेली आहे. कोणती आहे? नवीन सर्प ईल प्रजाती आहे ॲप्ट्रिथिच Kanyakumari. S A double F under seventeen football championship दोन हजार पंचवीस भारताने जिंकलेला आहे, लक्षात घ्या. उपविजेता ठरलेला आहे बांगलादेश. विजेतेपद कोणाला मिळालेलं आहे? भारत. तर उपविजेतेपद बांगलादेशला आपण अंडर सेव्हन्टीन फुटबॉलच्या चॅम्पियनशिपमध्ये आपण हरवून हे पदक जिंकलेलं आहे. निकाल बघा, अंतिम सामन्यात भारताने चार एक पेनल्टी शूटआउटमध्ये विजय मिळवलेला आहे. पेनल्टी शूटआउट म्हणजे आपण लक्षात घेऊया काय आहे. नव्वद मिनिटाचा जर खेळ संपला, पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे फुटबॉलमध्ये दोन हाफ असतात आणि नव्वद मिनिटाचा खेळ संपून ही गोल शून्य शून्य किंवा एक एकच्या बरोबरीवर असेल तर पुढच्या टीमला पाच पेनल्टी फ्री किक मिळतात, ज्याला की गोलकीपरने जर सेव्ह केले तर तो वाचू शकतो. ज्याच्यामध्ये जास्त गोल करेल पाच पैकी पाच फ्री किक दिल्या जातात, त्याच्यापैकी जे जास्त गोल करेल तो संघ विजयी ठरतो. त्याच्यामध्ये इंडियाने चार एक पेनल्टी शूटआउटमध्ये विजय मिळवलेला आहे. लक्षात घ्या, महत्व बघा, तरुण खेळाडूंना आत्मविश्वासावर्धक विजय आहे, कारण चार एक ने आपण बांगलादेशला फायनलमध्ये हरवलेला आहे. S A double F championship football स्पर्धेत अंडर सेव्हन्टीन या गटात आपण विजेतेपद मिळवलेलं आहे. लक्षात घ्या. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये खेळाडू कोण आहे बघा, शैलेश कुमार यांनी. स्पर्धा कोणती आहे? पुरुष उंच उडी हाय जंप मध्ये सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. लक्षात घ्या. निकाल बघा, एक पॉईंट एक्क्याण्णव मीटर त्यांनी हाय जंप मारलेले आहे आणि सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. कशात? वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये. महत्व बघा, भारतासाठी जागतिक पातळीवर पॅरा ॲथलेटिक क्षेत्रातील यश आहे, म्हणजेच वर्ल्ड लेवलचं पॅरा ॲथलेटिक क्षेत्रातलं हे यश आहे. उंची किती होती? एक पॉईंट एक्क्याण्णव मीटर त्यांनी उडी मारलेली आहे आणि हाय जंप पुरुष उंच उडी स्पर्धेत त्यांनी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. नाव आहे शैलेश कुमार. पुढची न्यूज बघा, क्रिकेट आशिया कप दोन हजार पंचवीस विजेता परत एकदा भारताने हे चॅम्पियनशिप जिंकलेले आहे. विजेता आहे भारत. पाकिस्तान या संघाचा दारुण पराभव करत इंडियाने हे चॅम्पियनशिप जिंकलेले आहे, म्हणजेच आशिया कप जिंकलेला आहे. फायनल बघा, तिलक वर्माने नाबाद एकोणसत्तर धावा त्रेपन्न चेंडूमध्ये तीन चौकार आणि चार षटकारांच्या मदतीने तिलक वर्माने एकोणसत्तर धावा केलेल्या आहेत आणि भारताचा निकाल लागलेला आहे विजयी स्वरूपाने. भारताने पाच गडी राखून सामना जिंकलेला आहे. महत्व बघा, भारताने आपला नववा आशिया कप जिंकलेला आहे. दोन हजार पंचवीस मध्ये भारताने आपला कितवा आशिया कप जिंकलेला आहे? लक्षात ठेवा, आशिया खंडातील जे देश आहेत म्हणजेच श्रीलंका पकडून चला, तसेच बांगलादेश पकडून चला, पाकिस्तान आहे, त्यांच्याबरोबर जे आशिया कप होतो त्याच्यामध्ये आशियातलेच फक्त संघ इन्क्लूड असतात आणि त्याच्यामध्ये इंडियाची ही नववी चॅम्पियनशिप किंवा आशिया कप त्यांनी जिंकलेला आहे. त्यामुळे ही महत्वाची गोष्ट आहे की कितवा आशिया कप जिंकलेला आहे इंडियाने, आतापर्यंत किती जिंकलेले आहेत, तर दोन हजार पंचवीस मध्ये हा नववा आशिया कप इंडियाने जिंकलेला आहे.
जागतिक हृदय दिन बघा, वर्ल्ड हार्ट डे म्हणजेच तारीख किती आहे? एकोणतीस सप्टेंबर. आजचीच तारीख आहे. एकोणतीस सप्टेंबरला world health world heart day समजला जातं, म्हणजे त्याचं सेलिब्रेशन केलं जातं. लक्षात घ्या, हृदयरोग व हृदयविकारांबद्दल जागरूकता पसरवण्याचं काम या दिवशी केलं जातं. आकडेवारी बघा, दरवर्षी सतरा पॉईंट नऊ दशलक्ष मृत्यू हृदयविकाराने होतात, म्हणजे सतरा लाख नव्वद हजार मृत्यू जर त्या वर्षी फक्त हार्ट अटॅकने होतात. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये वर्ल्ड हार्ट फेडरेशन म्हणजेच डब्ल्यू एच एफ व डब्ल्यू एच ओ, थीम बघा काय आहे, don't miss a beat. लक्षात ठेवा, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आपण वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेट करत आहे आणि त्याची थीम काय आहे? Don't miss a beat. महत्व बघा, जीवनशैली, आहार व व्यायामाच्या महत्वावर भर देत आहे, म्हणजेच याच्याबद्दल जागरूकता राहावी माणसांना म्हणून त्यांच्यावर जीवनशैली, त्यांचा आहार आणि व्यायामाचा भर जर त्याच्यावर दिला तर बॉडी चांगल्या प्रकारे फंक्शन करेल आणि हार्ट चांगल्या प्रकारे पंप करत राहील ब्लड, आणि त्याच्यामुळे हृदयविकाराने माणसांचे मृत्यू होणार नाहीत याची जागरूकता या कार्यक्रमाद्वारे पसरवली जाते. तारीख लक्षात ठेवा, वर्ल्ड हार्ट डेचे आहे एकोणतीस सप्टेंबर आणि थीम आहे don't miss a beat. अशा प्रकारे आजच्या आपण ज्या पण चालू घडामोडी होत्या, ज्या की मागच्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्वरूपाच्या महत्वाच्या होत्या, त्याच्यावर आपण विश्लेषण केलेलं आहे. अशाच एका पुढच्या व्हिडिओसाठी आपण भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये किंवा उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.